भुवनेश्वर मध्ये एका महिलेला रस्त्यावरती 3 महिन्यांचं एक छोटंसं बाळ सापडलं. महिलेने स्वतःच्या लेकरापेक्षाही जास्त त्याला जीव लावला, आईसारखा सांभाळ केला आणि त्या बाळानेच सांभाळणाऱ्या आईचा निर्दयपणे जीव घेतला. पुढे जे झालं ते ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल. या प्रकरणामुळे भुवनेश्वरसह राज्यामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, मुलीने आईला का संपवलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. ओडिसामधील भुवनेश्वर येथे 54 वर्षांच्या राजलक्ष्मी कार या आपल्या पतीसोबत राहत होत्या. एके दिवशी राजलक्ष्मी व त्यांचे पती रस्त्यावरून फिरत असताना त्यांना रस्त्याच्या बाजूला एका लहान मुलाचा रडण्याचा आवाज आला. त्यांनी आवाजाच्या दिशेने जात जवळ जाऊन पाहिलं तर काय, 3 महिन्यांचं छोटंसं बाळ रडत होतं. कुणीतरी त्याला रस्त्याच्या बाजूला टाकलेलं होतं. बघताच राजलक्ष्मी यांना मायेचा पाझर फुटला आणि त्यांनी बाळाला आपल्या घरी आणलं आणि बाळाच्या आई वडिलांचा शोध घ्यायला सुरुवात केली. बरेच दिवस हा शोध घेतल्यानंतर बाळाच्या आई वडिलांचा पत्ता लागत नव्हता. मग राजलक्ष्मी आणि त्यांचे पती यांनी एक निर्णय घेतला. त्या बाळाला दत्तक घेतलं. त्या मुलीला दत्तक घेतल्यानंतर आईसारखी माया दिली, पोटच्या बाळाप्रमाणे त्याचा सांभाळ केला आणि पुढे याच किशोरींनी राजलक्ष्मी यांचा अत्यंत क्रूरपणे खून केला. 13 वर्षापूर्वी त्यांनी किशोरीला दत्तक घेतलं होतं. त्यांनी तिला फक्त दत्तकच घेतलं नाही तर तिचे सगळे हट्ट पुरवत पोटच्या पोरीसारखा सांभाळ केला. मुलीचे शिक्षण चांगल्या शाळेत झाले पाहिजे असा विचार त्यांनी केला आणि स्वतःचे राहते घर सोडून नवऱ्यासह गजपती हे जिल्ह्याचे ठिकाण गाठले. मुलीच्या शिक्षणासाठी परलाखेमुंडी शहरामध्ये भाड्याने घर घेऊन राहू लागल्या. राजलक्ष्मी यांची मुलगी किशोरी आता वयात आली होती. दरम्यान तिचं मुलांशी बोलणं सुरू झालं होतं. आपल्या मुलीचे 2 मुलांशी प्रेमसंबंध सुरू झाले आहेत ही गोष्ट समजल्यानंतर आईने तिला विरोध केला आणि या विरोधाचा राग मनामध्ये ठेवून किशोरीने मित्रांसोबत मिळून आईलाच संपवण्याचा प्लॅन केला. राजलक्ष्मी यांना स्वप्नातही वाटलं नसेल की मोठी झाल्यानंतर त्यांनीच दत्तक घेतलेली मुलगी त्यांनाच संपवण्याचा प्रयत्न करेल. वर्ष होतं 2025, दिवस होता 29 एप्रिलचा. सायंकाळची वेळ होती. राजलक्ष्मी आपल्या घरीच बसलेल्या होत्या. दरम्यान किशोरीने राजलक्ष्मी यांना झोपेच्या गोळ्या दिल्या आणि गोळ्यांच्या प्रभावामुळे गाढ झोप त्यांना लागलेली होती. त्यानंतर मुलीने आपल्या 2 मित्रांना घरी बोलवून घेतलं आणि तिघांनी मिळून उशीचा वापर करत राजलक्ष्मी यांना संपवलं. हत्या केल्यानंतर तिघेजण राजलक्ष्मी यांचा मृतदेह घेऊन रुग्णालयामध्ये पोहोचले. राजलक्ष्मी यांना काहीतरी झालंय असे सांगत त्यांनी नाटक केलं. डॉक्टरांनी राजलक्ष्मी यांना देहाची तपासणी करून मृत घोषित केलं. पुढे अल्पवयीन किशोरीने एक कहाणी रचली आणि आईला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं. हॉस्पिटलला जाईपर्यंत त्यांचा मृत्यू झाल्याची खोटी वार्ता सांगितली.
राजलक्ष्मी यांना हृदयविकाराचा त्रास असल्याने कुटुंबातील सगळ्यांनाच ही गोष्ट लगेच पटली. 30 एप्रिल रोजी राजलक्ष्मी यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार झाल्यानंतर राजलक्ष्मीचे भाऊ किशोरीला घेऊन भुवनेश्वर येथील त्यांच्या घरी गेले. सगळ्या विधी पार पडल्या आणि अल्पवयीन मुलीला हे प्रकरण संपल्यासारखं वाटलं. मुलीने 2 आठवड्यानंतर परलाखेमुंडी शहराला जाण्याचं नियोजन केलं आणि निघूनही गेली. पण राजलक्ष्मी कार यांचे भाऊ सिबा प्रसाद मिश्रा यांना भुवनेश्वरमध्ये किशोरीचा मोबाईल सापडला आणि इथेच सगळा खेळ समोर आला. मामाने किशोरीच्या फोनची तपासणी केली. इंस्टाग्रामवरील तरुणांशी झालेल्या चॅटिंगमध्ये आपल्या बहिणींच्या खून प्रकरणाचा सगळा पुरावा त्यांना मिळाला. मुलीनेच राजलक्ष्मी यांना संपवल्याचा कट केला होता हे स्पष्ट झालं. इंस्टाग्रामच्या चॅटमध्ये किशोरीने 2 मुलांशी राजलक्ष्मी यांच्या हत्येची आणि दागिने पळवण्याची चर्चा केली होती. ही माहिती समजल्यानंतर मिश्रा यांनी 14 मे रोजी परलाखेमुंडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. हत्येच्या कटामध्ये सहभागी असलेल्या मुलगी किशोरी, तिचा मित्र गणेश रथ आणि दिनेश साहू याला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरातून 70 ग्रॅम सोने, 60,000 रुपये रोख रक्कम चोरली होती. या अल्पवयीन मुलीनेच हे दागिने गणेशच्या हवाली केले होते. दागिने दिल्यानंतर 2,40,000 रुपये मिळाले होते. या पैशामधून त्यांनी एक टू व्हीलर देखील खरेदी केली होती. तसेच पोलिसांनी 3 मोबाईल फोन, 2 उशा आणि 30 ग्रॅम सोनं असे पुरावे म्हणून दाखले जप्त केले आहेत. प्रकरणाची कारवाई सुरू असून आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. अल्पवयीन मुलीला बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेले असून हत्या प्रकरणामध्ये मुलीचे मित्र असलेले दोन्ही आरोपी गणेश रथ आणि दिनेश साहू दोघेही मंदिरामध्ये काम करत होते, पुजारी म्हणून कामगिरी बजावत होते. अल्पवयीन मुलीने प्रेम, उपकार सगळं विसरून आपल्याच आईची हत्या केली. त्यानंतर खोटी कहाणी रचली. इंस्टाग्रामच्या चॅटिंगमुळे तिचं भांडं उघडं पडलं. सापाला दूध पाजू नये, ते कधी आपल्याला डसू शकतो अशा प्रकारची म्हण आपल्याकडे आहे. तसेच या प्रकरणातही लोकांच्या आता संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. जीवापाड जपणाऱ्या आईला किशोरीने जरासाही विचार न करता संपवलं. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा maharashtra katta.